गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. भुसावळ तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील साकेगाव शिवारात दिनांक 18 जुलै 2024 रोजी एक 10 ते 12 वर्ष वय असलेल्या मुलाचा मृतदेह मिळून आला आहे. सदर मृतदेह हा डिकम्पोज झालेला असून 2 ते 3 दिवसापूर्वी त्याचा मृत्यू झाल्याचे कळते. सदर मुलाचा गळा आवळून अज्ञात आरोपीने खून केला आहे. तरी आपल्या परिसरातील 10 ते 12 वर्ष वयाचा मुलगा हरवला असल्यास भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला कळवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मयत मुलाच्या अंगात पांढऱ्या रंगाचा फुलबाहीचा टी शर्ट व त्यावर गुलाबी व काळ्या रंगाची पानाची डिझाईन असून निळ्या रंगाची नेव्ही ब्लू फुल पॅन्ट असे वर्णन आहे. याबाबत कोणाला माहिती असल्यास कळवण्याचे आवाहन भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश गायकवाड यांनी नागरिकांना केले आहे.